लॅब सोबत सर. पण इथे तो, कारण इथे डेडिकेटेड टेक्निशियन नाही, तर तो त्या ते दिवस
अच्छा. सॅम्पल घेऊन तिथं दाखवा.
आणि विशेष कसं आहे, इथले जे सगळे सिस्टर्स आहेत ना, घरोघरी जाऊन स्वतःहून म्हणजे अं, निरीक्षण करते,
वाटून दिले तर इथे.
बरोबर.
संशयित शोधून काढतो आम्ही पेशंट आणि
शोधून काढते ते.
अच्छा.
अं, म्हणजे एवढं इकडं त्यांचं
इकडं रेफर करतो, चेकअप करून घ्या.
होय.
काम इतकं ऍक्टिव्ह आहे सगळ्यांचं इथं.
अच्छा.
हा, अं, जाधव सिस्टर त्यांच्या अंडरखाली सगळ्या म्हणजे हा.
बरोबर. बरोबर बरोबर. आता हे नेत्र संजीवनी जे अभियान आहे आपलं, नमो नेत्र संजीवनी म्हणून प्राईम मिनिस्टरांच्या मार्फत, त्याच्यामध्ये आपला काय रोल आहे?
हां हां हो हो. तर त्याच्यामध्ये सर ए एन एम जे आहेत ना, तर ह्यांना जी काही लिस्ट आहे की कॅटरॅक्ट असलेले लोक किंवा जे काय आहे, कारण ह्या घरोघरी व्हिजिट वगैरे करतात ना, तर ज्यांना पण दिसायचा प्रॉब्लेम आहे अशांची ती लाईन लिस्ट ठेवतात.
हो. हो. हो.
आणि मग आता टायअप झाला विवेकानंद हॉस्पिटलच्या त्या व्हॅन सोबत, तर मग ती व्हॅन जागोजागी जेव्हा जाते तर तिथे मग हे मोबिलाइज करून पेशंट्सला आणतात.
हो, बरोबर. नाही ना, कलेक्टर ऑफिसमध्ये की आठ शिबिरं ठेवले पूर्ण, अं, म्हणजे मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आठ शिबिरं पूर्ण आपल्या जि- शहरभरामध्ये ठेवली.
हम्म.
तर मी त्यांना काल विचारलं होतं की आपल्या आरोग्य विभागाचं आणि ह्यांचं कसं कोलॅबोरेशन चालू आहे, नाहीतर काय होईल, ह्यांचं वेगळं चालू आहे आणि आपलं वेगळं चालू आहे असं नको व्हायला.
हम्म. हो, बरोबर.
आणि मग मी त्यांना हे विचारलं की बाबा आता.